आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
वीस वर्षांनी उजाडले निपाणीतील सटवाई रोडचे भाग्य, आमदार जोल्ले यांच्या पुढाकाराने नगरोत्थान योजनेतून काम. निपाणीतील गेल्या वीस वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या सटवाई रोडचं भाग्य आता उजाडलं आहे. निपाणीतील मध्यवर्ती भाग आणि सततची वर्दळ असणारा सटवाई रोड मात्र या रस्ता गेला वीस वर्षापासून दुर्लक्षित होता. या रस्ता परिसरात धान्यांची दुकाने, गोदामे असल्याने या रस्त्यावरून अवजड वाहनांची नेहमी ये जा असते, त्यामुळे रस्त्याची दुर्दशा झाली होती आणि वीस वर्षापासून रस्त्याच्या डागडुजीकडे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याने वाहनधारकांना मोठ्या त्रासाबरोबर अपघातांनाही सामोरे जावे लागत होतं. याबाबत व्यापारी आणि नागरिकांनी अनेक वेळा निवेदनं दिली, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी त्याकडे साफ दुर्लक्ष केलं. मात्र नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी प्राधान्यक्रमाने या रस्त्याचं काम करण्याचं आश्वासन दिलं होतं. या वॉर्डमधून निवडून आलेले नगरसेवक राजू गुंदेशा यांनी नगरपालिकेवर सत्ता नसतानाही या रस्त्यासाठी आमदार सौ जोल्ले यांच्या माध्यमातून प्रयत्न केले. आमदार जोल्ले यांनीही या कामाला प्राधान्य देत नगरोत्थान योजनेतून या रस्त्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून गेल्या वीस वर्षापासून दुर्लक्षित असलेला हा रस्ता करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिक आणि व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत असून गेल्या वीस वर्षाची ससेहोलपट थांबवल्याबद्दल आमदार सौ शशिकला जोल्ले आणि नगरसेवक राजू गुंदेशा यांचा आभार व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.
या भागाच्या रत्न विकास जोल्ले आमदार जोल्ले वहिनी यांच्या सहकार्याने निपाणी येथील प्रथम सटवाई रोड येथील कामाचं पूर्तता झालेली आहे व तो रोड एकदम सुंदर आणि छान झालेला आहे. तर त्याबद्दल नागरिकांनी आम्हाला चांगला उस उत्स्फूर्त सहकार्य करून तिथल्या सर्व नागरिकांचे आम्हाला आभाराचे फोन आलेले आहेत, त्यांचाही मी आभारी आहे. तर या दोन नंबर वार्डासाठी नगरोत्थान या योजनेतून सटवाई रोड येथील हा जो रोड झाला, त्यानंतर भोपळे पेंटर येथील रोड, टप्प्याटप्प्याने परमणे येथील बोळ हे रस्ते सर्व कामं होणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सभागृह स्थापन झाल्यावर या आपल्या दोन नंबर वार्डासाठी जे आदर्श वार्ड म्हणून जे जे कामं करायचे आहेत ते मी अगदी मनापासून आणि चांगल्या पद्धतीने करण्याच्या प्रयत्नात आहे.
तरी आपण सर्व नागरिकांनी दोन नंबर वार्डासाठी आम्हाला जे सहकार्य करून निवडून दिला त्या कामात त्या निवडून निवडून दिल्याचे एक एक फलित मी पूर्ण करत आहे. ह्या कामात काम करत असताना मला तुमचं सहकार्य चांगलं मिळत आहे व अण्णा आणि वहिनी यांचंही सहकार्य चांगलं मिळालेलं आहे. तर आपण या निपाणी पूर्ण निपाणी ह्याच्यात पहिलं आपण ह्या सटवाई रोडचं काम पूर्ण केलं आणि चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. त्या सर्व गोष्टीची आम्हाला सगळ्यांनी माहिती दिलेली आहे. तरी मी सगळ्यांचा आभारी आहे. तरी आपण सर्वांनी याच्यापुढेही असंच सहकार्य द्यावे व अण्णा वहिनीच्या आशीर्वादाने आपण याच्यापेक्षा चांगलं काम करू अशी ग्वाही देऊन मी माझे.
आमचा हा सटवा रोड गेली वीस वर्ष एकदम खड्डा खड्ड्याने युक्त असा सटवा रोड होता आणि व्यापारी वर्गातून व इथल्या रहिवासी लोकातून वारंवार तक्रार होऊनसुद्धा त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी ह्या रोडकडं लक्ष दिलेलं नव्हतं. आम्ही ह्या सटवा रोडचं सटवा रोड मंडळ व व्यापारी मंडळ एक चार पाच वेळा आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन निवेदन दिलेलं होतं, तरीसुद्धा तुमचं हे रस्त्याचं काम आम्ही ह्या योजनेत घातलं आहे, मागच्या वेळा त्या नगरसेवकांनी घातलं नव्हतं, आम्ही आता घातलं आहे असं मागच्या वेळच्या मंडळीने आम्हाला सांगितलेलं होतं आणि तुमचं काम लवकरच सुरू होणार अशी फक्त आम्हाला आश्वासनं मिळत होती. आणि ह्यानंतर ह्या वेळचं नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर स माननीय राजू गुंदेशा ह्या वॉर्डमधून निवडून गेले आणि त्यांनी निवडून म्हणजे निवडणूक लागायच्या अगोदर आम्हाला मॅडमने आणि तिने आश्वासन दिलं होतं की निवडणूक झाल्यानंतर पहिलं काम आम्ही सटवाई रोडचं करू आणि निपाणीच्या कामाला प्रारंभसुद्धा सटवा रोडपासूनच करू आणि निवडणूक झाल्यानंतर लागलीच त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता म्हणून आमच्या या सटवा रोडच्या कामापासूनच निपाणीच्या विकासाला प्रारंभ केलेला आहे आणि आमचा सटवा रोड अतिशय उत्तम दर्जाचा झालेला आहे. त्यामुळं मी राजू गुंदेशा नगरसेवक आमच्या या वॉर्डचं तसेच सन्माननीय आमदार जोल्ले वहिनी यांचं हे रोड चांगल्या पद्धतीचा झाल्याबद्दल या रोडच्या वतीनं व्यापारी मंडळाच्या वतीनं सर्व सटवा रोडच्या ह्या सटवाई मंदिरच्या मंडळाच्या वतीनं मी त्यांचं हे रोड चांगल्या पद्धतीनं पूर्ण केल्याबद्दल आभार मानतो.